खूप कमी आले आहे विठ्ठलाच्या दर्शनासाठी नेहमीच येण्याचा योग येत असतो पण पहिल्यांदाच या ठिकाणी अशा आत्मध्ये आत्मदे प्रभागात वॉर्डामध्ये येण्याचा योग आला तुमचा आशीर्वाद असला तर तुमची सेवा करण्याची नक्की संधी मिळेल पण पंढरपूर शहराचे प्रश्न मला काही नवीन नाही आहेत त्यांचा अनेक वर्ष तुम्ही साहेबांना निवडून आणलात खूपदा भारके ना मी विधान ऐकलं जेव्हा मी एकत्र त्या ठिकाणी आमदार होतो आणि जिवाळ्याचे हे सगळे प्रश्न आहे आज भोसले साहेबांनी पण व्यवस्थितरित्या सगळे प्रश्न मांडले त्याच्यामध्ये प्रेमचा विषय असेल त्याच्यामध्ये जो तुम्हाला पाण्याला पाण्यासाठी देणारा जो कर असतो त्याचा विषय असेल आपल्या चार यात्रा इथे होतात त्यावेळेस बाहेरचे लोक येऊन पाणी पितात त्याचा पण कर तुम्हाला द्यावा लागतो अनेक असे विषय पंढरपूर शहराचे जे प्रलंबित आहे शोकांतिका ही आहे की नगर परिषदची इलेक्शन दोन वर्ष आधी झाले पाहिजे होते पण ते अजून झाले नाही आहेत महापालिका सेम कुठेही महाराष्ट्रात कोणत्याही महापालिका नगर परिषद जिल्हा परिषद जिल्हा परिषद ग्रामपंचायतची इलेक्शन अजूनही झाले नाही आहेत हा प्रश्न कधीतरी आपण आणि पक्षाला विचारायला पाहिजे की हे इलेक्शन का नाही घेतले आणि हे इलेक्शन नाही घेतल्यामुळे प्रशासक नेमला नेमका आणि ते प्रशासक भोंगळ आभार करत आहेत ज्याच्यामुळे प्रत्येक शहराला पंढरपूर शहर असेल सोलापूर शहर असेल मंगळवेढा शहर असेल सगळ्यांना खूप अडचणी आणि त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागतोय मागच्या दहा वर्ष बी जे खासदार सोलापुरात होते दोन खासदार होते आणि विश्वासाने तुम्ही सगळ्यांनी त्यांना मतदान केलेलं विश्वासाने पंधरा लाखाचा विश्वास होता रोजगार मिळेल विश्वास होता आय टी पार्क येईल विश्वास होता महागाई कमी होईल विश्वास होता साहजिक आहे मी पण असती तर मी पण मतदान केलं असतं पण माझ्या रक्तात काँग्रेसनं ते कितीही काय केलं असतं तरी मी त्यांना मतदान केलं नसतं म्हणून तुम्ही त्यांना एकदा नाही दोनदा ना मतदान केलं दोन हजार चौदा मध्ये पण केलं पंधरा लाख काही जमा झाले नाही तरी तुम्ही किती मोठ्या मनाचे ना की तुम्ही परत दोन हजार एकोणीस ला त्यांना मतदान केलं आणि आज दहा वर्ष झाले आणि ज्या लोकांच्या जीवावर त्यांनी मतदान घेतलं ज्या लोकांच्या जीवावर ते सत्तेत आले नेमकं त्याच लोकांकडे आता बीजेपीने पाठ फिरवल्या आणि पाठ फिरवला तर एक भाग आहे पण त्रास देऊन पाठ फिरवली त्रास देऊन पाठ फिरवली आज महागाईचा चटका कोणाला नाही ना बसतो सगळ्याला ना बसतो मग तो सर्वसामान्य माणूस असेल तो मध्यम वर्गीय असेल तो गोर गरीब असेल किंवा तो शेतकरी असेल सर्वात जास्त त्रास हा खरं तर शेतकऱ्याला होत जीएसटीचा त्रास कोणाला नाही होत मला सांगत राक्षसारखी उऱ्यावर येऊन बसले जीएसटी त्या बिस्किटाच्या पुड्यामागे पण जीएसटी त्या खताच्या पोत्यामागे पण जीएसटी काहीही सोडलं नाहीये परवा शेष्ठा मस्त मला काही शेतकरी म्हणत होते तंबाखूवर पण जीएसटी <laughs> सगळ्या गोष्टीवर जीएसटी लावलंय त्यात मग आहे तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये ही झड गृहिणींना खूप पोचते अर्थात तुम्हाला पण पोचत असेल म्हणाले दोन कोटी रोजगार देऊ दोन मुलांना पण रोजगार पंढरपूरात किंवा आजूबाजूच्या परिसरात बीजेपीमुळे मिळाला ना नाहीये ना ना मग नेमकं काय केलंय भारतीय के जनता पक्षाने मागच्या दहा वर्षात मला सांग पाण्याची आपल्या असं करेल तुम्ही जे म्हणालात ते प्रश्न खरं तर आतापर्यंत सोडायला त्यांना फक्त सत्ता पाहिजे त्यांना काम करायचं नाही आहे बीजेपीला तुमच्या मताची किंमत राहिली नाही आहे म्हणून त्यांना माहिती आज की जन्म त्यांच्या बाजूनी नाही आहे म्हणून नेत्यांना आणि पुढाऱ्यांना दमदातीच आता चालू झालंय मागचे तीन चार दिवस आता त्यांना माहितीये जन्मत नाहीये पण त्यांना अजूनही वाटत की लोकांवर दबाव आणू शकतात लोकांना हुकुमशाही करू शकतात त्याची गुरमी आहे अहंकार की अशा पद्धतीने नाही ऐकलं की ही पद्धत वापरायची म्हणजे तुम्ही विचार करा ज्या लोकांनी त्यांना मतदान घेतलं मतदान करून ज्या लोकांकडून त्यांनी मतदान करून घेतलं आज त्या लोकांचा एवढा मोठा अपमान बीजेपी करत आहे तुमची तुम्हाला धोका आणि तुमच्यासोबत एक खूप मोठा विश्वासघात झाला आणि म्हणून परिवर्तन आटलं आहे काँग्रेस येणं गरजेचं आहे तुम्ही दोन्ही दिवस बघितले काँग्रेसचे पण बी जे पीचे पण तुम्हाला वाटलं की बी जे पी अजून चांगलं काम करेल काँग्रेसपेक्षा पण तसं काही झालं नाही तुम्ही निराश झाला तुमच्या अपेक्षा ज्या होत्या त्या काहीही त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकल्या नाही आणि म्हणून ह्या एस काँग्रेसला मतदान करणं बघा आणि महाराष्ट्रात आणि सोलापूर आहे कारण का सोलापूरचे बाकीचे सगळे आमदार त्यांच्या पक्षाचे मग दिल्लीत नेमकं बोलणार कोण तुमच्या बाजूने किंवा दिल्लीत नेमका विरोध कोण करणार कॉरिडोरचा कॉरिडोरचा किंवा दिल्लीत नेमकं बोलणार कोण पंढरपूरच्या पाण्याच्या बाबतीत कारण का ते लोक तर बोलणार नाही त्यांनी घडवलेलं हे राक्षस आहे महागाईच्या विरोधात ते बोलणार त्यांनीच घडवून आणलं बेरोजगारीच्या विरोधात ते बोलणार नाही त्यांनीच घडवून आणले तुम्ही दोन वेळा चान्स दिला त्यांना आणि दोन्ही खासदार गप्प असले तर सत्ताधारी पक्षाला जेव्हा उमेदवार बदलावा लागतो ती अतिशय गोष्ट असते सत्ताधारी आमदार खासदार केवढ काय करू शकतात पैसे कोट्यावधी रुपये आणू शकतात पाणी आणू शकतात रोजगार निर्मिती होऊ शकते सत्ताधारी खासदार पंतप्रधान पण त्यांचे पैसे पण त्यांचे सत्ता त्यांची काही काय केलं नाही तरी निष्क्रिय ठरले त्यांच्याच पक्षाने त्यांना निष्क्रिय होण्याची पावती दिली पहिला बदलला दुसरा आणला दुसरा बदलला आणि आता उपरा आणला म्हणजे किती चेष्टा मस्तरी तुमची किती वापर करणार अजून तुमचा म्हणून मी पंधरा वर्ष आमदार आहे तुमच्या बाजूच्या मतदारसंघाशिवाय मध्ये आणि मी कामाला महत्व देते म्हणून लोकांनी मला निवडून आणलं मी राजकारणात सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी आली नाही म्हणून मला माझ्यापासून तुम्हाला त्रास होणार नाही आणि मी ईडी पिढीला घाबरत नाही म्हणून मी बिंदास बोलणार त्यांच्या विरोधात जर तुम्हाला तुमच्यावर अन्याय होत असेल तर आणि ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे कारण परत एकदा जर बीजेपीच्या हातात सत्ता गेली तर पंढरपूर शहर सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा वीस वर्ष मागे जाईल आणि तुम्ही ते अनुभवलंय का स्वतःच्या काळावर मागून घेण्याची परिस्थिती पूर्ण शहर आणि मग खूप उशीर होऊन मग कोणी पुढे आणू शकणार नाही आता जेव्हा सगळं तुमच्या हातात असताना लोकशाहीची ताकद काय ते दाखवून देण्याची गरज आहे आपल्या पुढच्या पिढीसाठी हे करणं गरजेचं आहे आपल्या मुलांसाठी शेतकऱ्यांसाठी महिलांसाठी शहरासाठी पंढरपुरासाठी आपल्या विच्छानासाठी सर्व धर्म समभावासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी हे करणं गरजेचं आहे तुम्ही बघता की समोरचा उमेदवार जो आहे ते कामाचं कधीच बोलत नाही आहेत काय काम केलं काय काम करणार आहे ते बोलत नाही आहेत स्पेसिफिक बोलत नाही आम्ही एवढे चार हजार कोटीचे रस्ते वगैरे कुठे दिसत आहेत पण कोणाला दिसत आहेत ते रस्ते आम्ही एवढ्या जणांना पाणी दिलं कोणाला दिसत एवढ्या जणांना नोकरी दिली ते दिसतच नाही ऑन पेपर नाहीच ते फक्त त्यांची परंपरा एक खोटं बोलतात रेटून बोलतात भरपासून खालपर्यंत खालपर्यंत आणि तुम्ही बघितलं का दोन तीन दिवसात कोण कोण आलेलं ते फक्त खोटंच बोलणे आणि जाती धर्मात ते निर्माण करणं तेवढेच त्यांचे असे कमकुवत विचार आहे म्हणून काँग्रेस एकच एक देश असू दे ते आले मी काय ज्यांचा उल्लेख करत होती अपमान नका करू असो <laughs> पण चेष्टेचा एक भाग आहे कधी कधी असं लागतं एवढं टेन्शन मध्ये बोलावं हो पण म्हणून म्हटलं त्याचा बिचारा मोठ्या प्राण्याचा अपमान तर एवढ्याच या ठिकाणी सांगते येणाऱ्या सात मेला आपण आशीर्वाद रूपात मला मतदान कराल एक वेळेस ही लढाई माझ्यासोबत लढा पुढची सगळी लढाई मी समर्थपणे एकटी तुमच्यासाठी लढायला तयार आहे आणि मी याआधी मी लोकशाहीमध्ये विश्वास ठेवते लोकांना देव मानते आणि नाही काम केलं तर काम म्हणून खाली बसवा पण तुमची सेवा आणि पंढरीची सेवा जर करायला मिळत असेल तर ती माझं अहुभाग्य समजते तो तो चान्स की संधी तुम्ही मला द्याल अशी आशा बाळगून इथेच थांबते सात मे ला